नमस्कार शेतकरी मित्रांनो, प्रयोगशील शेतीमध्ये सर्वांचं स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आपल्या शेतामध्ये त्या ठिकाणी प्रति एकरी किती बॅग बसतात, किती अंतरावर किती बॅग बसतात हे पाहण्यासाठी आपल्याला सर्वप्रथम या ठिकाणी जे आपण बियाणं घेतलेलं आहे, ज्या व्हरायटीचं आपण बियाणं घेतलेलं आहे त्या बियाणाचं एक पॉकेट त्या ठिकाणी आपल्याला मोजणं आवश्यक असतं. आणि त्याच्यामध्ये जे आपल्या अनुभवानुसार आपण जेवढे पण त्या ठिकाणी व्हरायटीची बियाणाचं जी मोजणी केलेली आहे त्याच्यामध्ये साडेचार ते पाच हजार बियाणं हे मध्यम आकाराच्या व्हरायटीचं असतंच. त्या ठिकाणी आपल्याला एकरी झाडांची संख्या काढणं हे खूप महत्त्वाचं असतं. त्याचबरोबर आपलं अंतर किती आहे हे देखील तितकंच महत्त्वाचं आहे. जर आपल्याला आपल्या क्षेत्रामध्ये, आपल्या जमिनीमध्ये किती त्या ठिकाणी पॉकेट सरकी लागते हे जर आपल्याला काढायचं असेल तर सर्वप्रथम आपल्याला आपण जी पॉकेट घेतलेलं आहेत त्याच्यापैकी एक पॉकेट तुम्ही मोजून पहा. त्याच्यामध्ये सरासरी साडेचार ते पाच हजार बियाणं हे एका पॉकेटमध्ये असतं. त्याचबरोबर एकरी जे क्षेत्रफळ असतं, एकरी क्षेत्रफळ त्रेचाळीस हजार पाचशे साठ हे असतं. आणि आपली जी लागवड पद्धत आहे ती आपल्याला किती करायची आहे त्याच्यानुसार आपलं ते बियाणं बसत असतं. आता उदाहरणासाठी आपण जर तीन बाय एकचा विचार केला तर आपल्याला दोन ओळीतील अंतर हे आपलं तीन फूट आणि दोन झाडातील अंतर एक फूट ठेवायचं असेल तर आपल्याला तीन गुणिला एक बरोबर तीन येतं. त्याचबरोबर हे तीन आल्यानंतर आपल्याला एकरी जे क्षेत्रफळ आहे ते असतं त्रेचाळीस हजार पाचशे साठ. त्या ठिकाणी त्रेचाळीस हजार पाचशे साठ भागीला तीन केल्यानंतर आपल्याला जे येईल त्याला आपल्याला त्या ठिकाणी जे पॉकेटमधील बियाणं आहे ते सरासरी आपण चार हजार पाचशे पकडूया. चार हजार पाचशे पकडल्यानंतर आपल्याला एकरी त्या ठिकाणी किती पॉकेट लागतात हे या ठिकाणी येत असतं. त्यामुळे आपल्याला जे अंतर आहे ज्या शेतकऱ्यांना काढायचं आहे अगोदर त्यांनी सर्वप्रथम एका बाजूला त्रेचाळीस हजार पाचशे साठ हे स्क्वेअर फूट या ठिकाणी लिहून घ्यायचं आहे. त्याचबरोबर तुमचं दोन झाडात अंतर किती ठेवायचं आहे ते तुम्ही बघा. जर तुम्हाला चार बाय एक करायचं असेल तर चार गुणिला एक म्हणजे चार स्क्वेअर फूटवर एक झाड तुमचं बसणार आहे. म्हणजे त्रेचाळीस हजार पाचशे साठ भागिले चार आणि त्याच्यामध्ये आपण त्याला जर आपण चार हजार पाचशेनं भागा भागाकार केला तर आपल्याला एकरी झाडांची संख्या म्हणजे एकरी झाडाचं पॉकेट आपल्याला एकरी किती बसणार आहे ते कळून जाईल. तर अशा पद्धतीने आपण आपल्या शेतामध्ये किती झाडं बसतात, किती त्या ठिकाणी सरकीचे पॉकेट बसतात हे काढू शकतो. अतिशय सोपी पद्धत आहे.
त्यामुळे आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. येणाऱ्या व्हिडिओमध्ये आपण जे खत नियोजन करणार आहोत ते या ठिकाणी सांगणार आहोत. त्याचबरोबर दादालाट तंत्र व सघन लागवड पद्धतीने लागवड याबद्दलचा देखील आपण व्हिडिओ त्या ठिकाणी टाकलेला आहे. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.